आपलं कालवण काय जबरदस्त झालंय ना. हे आहे अंड्याचं कालवण, अगदी झणझणीत, चमचमीत आणि गावरान पद्धतीने, जास्त व्यक्तींकरिता कमी अंड्यांमध्येच तयार होतं.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण वाटणाची तयारी करूयात.
आजचं हे अंड्याचं कालवण आपण छान असं झणझणीत आणि गावरान पद्धतीचं स्मोकी फ्लेवरचं बनवतोय. त्याकरिता दोन कांदे मी गॅसवरच भाजून घेणार आहे. त्याकरिता या कांद्यांचं बुडूक आणि देठ दोनही कट करून घेतलंय. यांना वांग्याप्रमाणे कापून घेऊयात. यांची जी साल आहे ती मी जास्त काढलेली नाहीये, थोडीफार ठेवलेली आहे. यामुळे आपला कांदा जास्त जळत नाही. जळालेला भाग आपल्याला काढून टाकावा लागतो, तर आपण फक्त ही जी साल आहे ना तीच काढून टाकतो. यासोबत छोटीशी खोबऱ्याची वाटी देखील भाजून घेऊयात. खोबऱ्याची वाटी फार पटकन भाजली जाते, त्यामुळे ती पटापट अलटपलट करायची आणि संपूर्ण बाजूनी थोडीशी काळी होईपर्यंत भाजून घ्यायची. बघा या पद्धतीने. सेम पद्धतीने कांदे देखील एका साईडने भाजून झाले की लगेच ते पलटवून दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले कांदे आणि खोबरं भाजून झालंय, ते एका ताटामध्ये काढून घेते आणि लगेचच इतर साहित्य भाजण्याची तयारी करते. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली, त्यामध्ये पळीभर तेल टाकायचंय. तेल हलकं गरम झालं की लगेचच सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि दोन चमचे धने घेतलेत. हे आपण या तेलामध्ये व्यवस्थित असे खमंग तळून घेऊयात. बऱ्याचदा अंड्याची भाजी केली की अंडे एकीकडे, रस्सा एकीकडे किंवा पाणी एकीकडे असं होतं आणि यामुळे ना त्या भाजीला अंड्याची हवी तशी टेस्ट येत नाही. त्यामुळेच मी आज तुमच्यासोबत थोडीशी वेगळ्या पद्धतीची ही भाजी शेअर करतेय. संपूर्ण साहित्य परतवून झाल्यानंतर लगेच यामध्ये कांदे देखील हातांवरच थोडेसे मॅश करून घातले. यांवरील थोडासा काळा भाग मी काढून टाकला होता. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य अगदी हलकसं परतवून घेतलं, कारण कांदे तर अगोदरच आपण भाजून घेतलेले आहेत. लगेच भाजून घेतलेल्या खोबऱ्याचे काप आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. पुन्हा एकदा अगदी हलकसं अर्धा मिनिटाकरिता हे परतवून घ्यायचं, ज्यामुळे मसाल्याला स्वाद अगदी जबरदस्त येतो. परतवून घेतलेलं साहित्य एका ताटामध्ये काढून घेते, यामुळे ते पटकन थंड होईल. एवढ्या वेळामध्ये मी सात ते आठ अंडी उकडवण्याकरिता साईडला ठेवून दिली आहे. आता इकडे आपला मसाला थंड झालेला होता, तर लगेचच मी हा मिक्सरला फिरवून घेते. सुरुवातीला हा कोरडाच फिरवायचा, ज्यामुळे खोबऱ्याचे तुकडे अगदी व्यवस्थितरित्या बारीक दळले जातात. जर असा मसाला छान असा बारीक दळला गेला की मगच यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. यामुळे आपलं वाटण जे आहे ते अगदी परफेक्ट असं बारीक दळलं जातं. पुन्हा एकदा झाकण लावूयात आणि लगेचच फिरवून घेऊयात. मस्तच एकदम बारीक स्वरूपाची पेस्ट स्वरूपात आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. यामुळे भाजी अगदी छान अशी जीव मिळून येते. इकडे आपले अंडे व्यवस्थित उकडून छान असे थंड झालेले आहेत. हे मी एक बॉयलरला उकडून घेतले होते. आता यांची साल काढून घेऊयात. अगदी थोडंसं खाली आदळवलं की लगेच याचं जे वरील आवरण आहे ते फुटतं आणि मग आपण या पद्धतीने हे काढून टाकू शकतो. अगदी सहजरित्या पटापट हे अंडे आपले सोलले जात आहेत.
लगेच हे अंडे दोन भागांमध्ये कट करून घेऊयात. यामुळे भाजीचा किंवा मसाल्याचा अर्क अंड्यामध्ये आतपर्यंत अगदी व्यवस्थितरित्या उतरतो. संपूर्णच अंडे आपले छान असे आतपर्यंत उकडले गेले आहेत, त्यामुळे पटापट हे कापले देखील जात आहेत. लगेच आता फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी पुन्हा एकदा सेम कढाई गॅसवर गरम होण्याकरिता ठेवली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालते. तेल हलकं गरम झालं की लगेच यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. लक्षात घ्या, तेल आपल्याला जास्त गरम होऊ द्यायचं नाहीये, नाहीतर मग आपले हे मसाले जळू देखील शकतात. तर मसाल्यांमध्ये पाव चमचा हळद, दोन चमचे धना पावडर, एक चमचा किंवा तिखटच्या प्रमाणानुसार लाल तिखट, पाऊण चमचा काळं तिखट आणि अर्धा चमचा सुहानाचा मटण मसाला वापरतीये. यामधील धना पावडर, लाल तिखट आणि काळं तिखट मी घरीच बनवलेलं आहे. यांच्या रेसिपी देखील चॅनलवर शेअर केल्या आहेत. तुम्हाला जर हवे असेल तर मला तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता किंवा चॅनलला व्हिजिट देऊन देखील बघू शकता. संपूर्ण मसाले अगदी हलकेसे तेलामध्ये परतवून घेतले, घरभर सुगंध दरवळेपर्यंत. लगेच यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचंय. यावेळेला मात्र थोडीशी घाई करायची, नाहीतर मग आपले सुके मसाले करपू देखील शकता. पटापट हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि आता या वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचंय. तर बघा, वाटण तयार करत असताना आपण जास्त पाण्याचा वापर न केल्यामुळे आपलं हे वाटण देखील अगदी पटकन असं परतलं गेलंय. छान रंग तर आलाच आहे, तेल देखील सुटलं होतं. लगेच यामध्ये पाणी घालायचंय. थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकून घातलं होतं, तर गरजेनुसार आणखी थोडंसं पाणी घालतीये. या ठिकाणी आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे, ज्यामुळे भाजीला तर्री अगदी परफेक्ट येते. तर बघा, साधारणतः या कन्सिस्टन्सीचा रस्सा मी ठेवलाय. आता यामध्ये दोन अंड्यांचा जो बलक आहे, पिवळा भाग आहे, तो हातांवर अशा पद्धतीने मॅश करून घालायचा आहे. यामुळे रश्श्यामध्ये छान अशी अंड्याची टेस्ट उतरते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि भाजीला एक छान अशी उकळी काढून घेऊयात. तर बघा, काही वेळानंतर आपल्या भाजीला मस्त अशी खळखळून उकळी आली आहे. तरी तर बघा काय जबरदस्त आली आहे. भाजी उकळत असताना यावर मी अजिबात झाकण ठेवलं नव्हतं. लगेच यामध्ये हे अंडे सोडून घ्यायचे. आपण हे अंडे अशा पद्धतीने कापून घेतलेले असल्यामुळे सर्वात शेवटी अंडे जरी सोडले ना तरी देखील या अंड्यांमध्ये रश्श्याची टेस्ट अगदी परफेक्ट अशी उतरते. कारण हे अंडे आपण खूपच अगोदर जर सोडले असते ना तर यातील पिवळा भाग जो आहे तो रश्श्यामध्ये निघून गेला असता. आता सर्वात शेवटी चवीनुसार मीठही टाकूयात आणि पुन्हा एकदा जरा वेळाकरिता भाजी छान अशी उकळी येईपर्यंत शिजवून घेऊयात. अगदी मस्त अशी झणझणीत चमचमीत तर्रीबाज आपली ही गावरान अंड्याची अगदी चुलीवरच्या टेस्टसारखीच भाजी तयार झाली आहे. सर्वात शेवटी उकळी आल्यानंतर आता यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि लगेचच गरमागरम भाकरीसोबत चपातीसोबत सर्व करायची. घरामध्ये जर थोड्याशाच प्रमाणामध्ये अंडे शिल्लक असतील तर तुम्ही याच्या आणखी थोड्या थोड्याशा छोट्या छोट्या फोडी करून यामध्ये घालू शकता. यामुळे कमी अंड्यात देखील संपूर्ण फॅमिलीकरिता भाजी तयार होते.
लगेच गॅस बंद करूयात आणि पटकन सर्व करून घेऊयात. तर तुम्ही देखील माझ्या या पद्धतीने गावरान अंड्याचं कालवण घरी नक्की ट्राय करून बघा. कसं झालं कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.